नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आजचा दिवस कसा गेला, काय गेला हे मी या व्हिडिओ थ्रू तुम्हाला दाखवणार आहे आणि आज एक नवीन असा व्हिडिओ तुमच्याच पुढे सादर करत आहे. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत डी मार्टला, डी मार्टची शॉपिंग करायला चाललेलो आहे. जसं की नेहमीचं मै एक मै महिन्याभराचं राशन किंवा ग्रॉसरी जे काही आहे डी मार्टमधूनच मी घेते, कारण नंतर खाली शॉपमध्ये वगैरे मी काही आणायला जात नाही. त्यामुळे आता I think गेल्या महिन्यात घेऊन म्हणजे एक दीड महिना होऊन गेलेला आहे राशन आणून. त्यामुळे मग आता दीड महिन्याच्या वरती झालेलं आहे. तर त आता मी राशन आणायला जा चाललेले आहे. आणि हे आहे ते सर्व शूट करतोय तो माझा मुलगा म्हणजे अर्णव. अर्णव सर्व शूट करतोय हे, कारण मी सर्व म्हणजे घेत होती आणि तो शूट करत होता की म्हणजे काय काय घेते किंवा काय काय सूट्स वगैरे तो तो दाखवत होता आणि रेकॉर्ड करत होता तो की बाबा म्हणजे सगळ्या बिस्किटांवरती वगैरे सूट असते, हे सर्व तो दाखवतो या व्हिडिओ व्हिडिओमधून. कारण कॅमेरा दिला होता त्याच्या हातात, मोबाईलच दिला होता त्याच्या हातात किंवा तू शूट कर, मी म्हणजे ग्रॉसरी गोळा करते, कारण जे काही आहे सामान ते आपल्याला घेणं गरजेचं आहे. कारण एक म्हणजे एक दीड महिन्यातनं वगैरेच जाते, त्यामुळे मग कसं एक महिन्याभराचं तर परफेक्टली सामान घ्यावं लागतं, व्यवस्थित लक्ष देऊन घ्यावं लागतं. मी लिहून वगैरे आणत नाही, जसं मला दिसत जातं तसं मी घेते, कारण मला बरोबर जे सामान घ्यायचं आहे तेच मी घेते. अदरवाईज बाबा हां खूप सारं आहे म्हणून घेते नाही मी काही असं. तर आता तो दाखवतोय सगळं की बाबा बिस्किटाचं हे, मम्मी हे घ्यायचं आहे का, ते घ्यायचं आहे का, जे काही मी घेते ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये मी दाखवेन की जेव्हा मी सामान वगैरे घरी गेल्यावर तो ती भरताना जे काही मी दाखवेन ते मी ते मी म्हणजे मी ख स्वतः घेतलेलं आहे असं. मग तो कसे सगळे पब्लिक पण होती, किती पण गर्दी पण होती तसं म्हणायला गेलं तर. आणि बिस्किटावरती पण ऑफर्स नाही म्हटलं तर खूप चांगले असतात, कारण मला अदर शॉपमध्ये जाऊन घेण्यापेक्षा रिलायन्स हे किंवा दुसरे कोणतेही असे ना, त्याच्यापेक्षा मला डी-मार्ट खूप म्हणजे एक बरं वाटतं की तिथे सूट असते सगळ्या गोष्टीवरती, सेव अस होतं. बघ बघू शकता तुम्ही एकवीस रुपये ऑफ म्हणून तो दाखवतो आहे. Buy one get one offer असतात किंवा बा बाय वन जरी घेतलं तर बाय वनचे पैसे तेवढे आपल्याला म्हणजे पेड करावे लागतात, किंवा असं काही नाही की बाबा दोन्हीचे पण पेड करून दोन्हीच घ्यावे लागतील, एक तर एक पेड करून घेतलं तरी चालून जातं. आणि ऑलमोस्ट बिस्किट जरी तुम्ही म्हणाल ना, सर्वच बिस्किटांवरती जे काही असतात सर्व बिस्किटावरती ऑफर्स असतात. त्यामुळे आणि म्हणजे जे काही आता तुम्ही सगळेच जे आता ग्रॉसरीमध्ये सुद्धा किंवा आपल्या हेअर केअरमध्ये शॅम्पू, हे कंडिशनर, ह्या जेवढे डीमार्टमध्ये जे प्रोडक्ट्स असतात ना त्याच्यावरती बा म्हणजे ऑफर्स ह्या एनी टाईम चालू असतात. आणि आपण नाही म्हटलं तरी कसं प्रत्येकाला घरात काही ना काहीतरी छोटं मोठं लागत असतं. मग ते कसं की प्रत्येकाने ते घेणं पण गरजेचं असतं. बाहेर घेतलं तरीसुद्धा त्याची अमाऊंट जेवढी आहे तेवढी द्यायला लागते. तर त्याच ठिकाणी जर तुम्हाला एकवीस रुपये ऑफ भेटले तर तुम्हाला डीमार्टमधून शॉप शॉपिंग करायला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी सॉस वगैरे पण एक कसं असतं की पण डेट बघून घ्यायची प्रत्येकानेच, कारण डेट बघितली तर कळतं की बाबा हां याच्यावरती किती म्हणजे कधीपर्यंत चालून जातं. कधी कधी काय माझ्यासोबतसुद्धा हा इन्सिडेंट झालेला आहे की मी म्हणजे मेयोनीजचे पॅकेट घेऊन गेलेली आहे आणि तेव्हा मी म्हणजे बाय मिस्टेकली कधी कधी होतं की बाबा नाही बघितलं जात डेट वगैरे, तेवढ्या घाईमध्ये जर गेलो तर, आणि गर्दी पण खूप असते. आणि आणि काय झालं, तो मी घेतला आणि एक आठ म्हणजे त्याचा टायमिंग संपत आलेला होता, त्यामुळे तो माझा असाच वेस्ट गेला. म्हणून ह्या वेळेला मी लक्षात ठेवून, कारण तो वेस्ट गेलेला म्हणून मी ह्या वेळेला लक्षात ठेवून बरोबर की बाबा एक आपल्याला चार पाच महिने तर आपल्याला पाहिजे की बाबा कधीतरी विसरून डब्यात वगैरे ठेवलं तर तो नंतर दिस लवकर निघत नाही किंवा आपण लक्ष देऊन काढत नाही. कधी कधी होतं तसं, नाही असं नाही, कारण माझ्याकडूनही होतं. तर आता हे कसं ज्या ज्या काही गोष्टी घेतल्यात ते मी घरी गेल्यावरती जेव्हा डब्यात ठेवेन तेव्हा दाखवेन, पण आता सध्या जे काही आहे ते दाखवतोय तो. आणि हाच माझा शूट <laughs> करणारा आहे, कारण रिझन मला दुसरं कोणी शूट करत नाही, तेच अर्णवच करतो काही असेल किंवा फोटो क्लिक असेल, अदरवाईज त्याने हा डीमार्टमधला पूर्ण शूट त्यानेच केलेला आहे. खूप thank you त्याला <laughs> कारण कोण करत नाही असं. आता मला पण खूप सर्व सामान घेणं गरजेचं आहे, कारण मी डीमार्टला मंथली म एका महिन्यातून एक दीड महिन्यातून एकदाच येते तो. आणि त्याने ट्रॉलीसुद्धा लक्ष ठेवतो, म्हणजे तो खूप चांगला सपोर्ट करतो. कधी पण डीमार्टला गेल्यावरती कधी कधी स्वतः एन्जॉय करतो, कधी कधी बोलली त्याला सांगितलं तर करून करतो मलाही मदत की बा नाही हे घे ते घे असं, कारण कधी कधी लक्षातसुद्धा राहत नाही तेवढ्या गोष्टी. आणि मी लिहून वगैरे आणत नाही, खरं म्हणते तर नाही आणत, काही लिहून आणत नाही मी, कारण लिहून आणलं ना की काय ते असं बरोबर तेवढं आपण प्रॉपर तेवढंच घेतो. आता हे जे सॉस आहेत हे नाही म्हटलं तरी चालून जातात, पराठे वगैरे खाल्ले त्याच्यावरती, हे मुलांना कसं आवडतं त्याला पण थोडंफार की बाबा कधीतरी इकडे तिकडे पाहिजे असतं मुलांसाठी म्हणून.
तर मग हे असं थोडंफार थोडंफार मी सगळ्या गोष्टी ज्या संपलेल्या असतात त्या घेते. ज्या काही नाही म्हणजे नस नको असतील सॉरी, तर नाहीच घेते बिलकुल. आता हे जे चॉकलेटचं सिरप त्याने दाखवलं ते आलेलं बाय वन गेट वनला, पण तरीसुद्धा ते कधीतरी त्याला घेऊन घेतलं जातं. आता ऑइलवरती बघा, बघू शकता तुम्ही किती सारे हे लागलेत, खूप महाग ऑइल झालेले आहेत. हंड्रेड रुपीजचं एकही भेटणार नाही, नाईंटी नाईनचं पण नाही भेटणार. आणि डीमार्टमध्ये अशा असं एक डीमार्ट हे ऑप्शन झालेलं आहे प्रत्येकाला की ऑल इन वन सगळ्या गोष्टी भेटतात आहेत डीमार्टमध्ये. तुम्ही एक म्हणतात ना स सुई धाग्यापासून ते ऑल इन म्हणतो आपण, संसार जसं बघायला जातो किंवा संसार सट घ्यायला जातो तेव्हा सगळ्या गोष्टी आपण निरखून घेतो, तसं डीमार्टमध्ये सर्व भेटतं. एक म्हणजे म्हणतात ना एकच शॉप तिथं सगळ्या गोष्टी भेटतात, तसं एक डीमार्ट आहे किंवा मुलं छोट्यापासून मोठ्यापर्यंत, मोठ्यापासून एकदम लहान मूल आहे त्याच्यापर्यंत सगळ्या गोष्टी भेटतात. घरातला संसार असो, काही कसे ना, ग्रॉसरी असो, कपडे, ऑल इन वन म्हणजे डीमार्ट आहे. आणि खरंच शॉपिंग करायला खूप बरं वाटतं डीमार्टमध्ये. आणि स्पेशली मला बरं वाटतं कारण मी करते शॉपिंग डीमार्टमध्येच. जरी भांड्याचे वगैरे कोण कसं जे काही असेल तर तेवढंच करते, अदरवाईज जास्त काही करत नाही मी. भा ह्याची पण ग्रॉसरी जे काही असेल तेच घेते. आणि दुसरं काही जे असतं की कपड्याचे वगैरे पण अर्णवला वगैरे मी कधी कधी घेते तिथूनच, पण छान असतं, बरं वाटतं. आता मी हा आम्ही हाच फ्लोअर म्हणजे खालचा जो आहे ग्रॉसरीचा तोच फ्लोअर फि म्हणजे त्याच तिथूनच सर्व काही घेतलं आहे. वरच्या फ्लोअरला गेलोच नाही आहे. नेक्स्ट टाईम कधीतरी तुम्हाला वरच्या फ्लोअरवरती गेल्यावरती किंवा काही खरेदी केल्यावरती तुम्हाला दाखवेन. आणि कारण खूप वेळ लागतो की ग्रॉसरी घ्यायला पण, कारण आपण एक एक गोष्ट आता मसाले म्हटले तर इथे पण सुहानाचे मसाले शॉपमध्ये भेटतात. पन्नास रुपयाचा पनीर मसाला जरी बोलला किंवा काही कोणतेही पनीरमधून भेटले तरी नाही म्हटले तर फोर्टी फाय रुपीजचे मिळतात. आणि तेच इथे जरी ऑफर असते त्याच्यावरती ते आपल्याला नाही म्हटलं तर पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत मिळ मिळतात. नाही म्हटलं तर दहा ते पंधरा रुपये कधी कधी ऑफ असतात, कधी कधी वीस रुपये ऑफ असतात. पंचवीस रुपयाचा मसालाही भेटतो. मग किती रुपये ऑफ, वीस रुपये ऑफ भेटते एक नॉर्मल आपल्या मसाल्यांवरती पण. आणि खूप छान आणि खूप असं की बाबा, आणि मेन म्हणजे ना डीमार्टमधून कोणतंही वस्तू घ्या, खराब लवकर होत नाही. आपण डब्यात जरी घालून ठेवली तरीसुद्धा होत नाही. आणि आता आम्ही सर्व शॉपिंग करून झाली. आता तुम्ही दिसतंय अर्णवनेच ट्रॉली लावली कारण तो ग घेतो. आता ते म्हणजे त्याला काहीतरी असेल ना की बाबा हां हे घ्यायचं ते घ्यायचं, तो घेतो. आणि खूप छान असं लावलेलं असतं, त्यांचं सेट पण करणं खूप छान असतं. आणि आता मी दाखवते की बाबा आता आम्ही <laughs> कशा ह्याच्या लाईनमध्ये आहोत होतो बिलिंगमध्ये. बिलिंग करून बाहेर आले, एवढं सर्व सामान घेतलेलं आहे. आणि डीमार्ट म्हणजे एकमेव ठिकाण जसं म्हणतो कपड्याचं याचं खूप छान आहे. आणि हे डीमार्ट आमचं खा म्हणजे इथलं आहे आणि खूप छान आहे, मस्त आहे.
आणि डीमार्टवरून घरी जातो आता आम्ही. चला तर मग संध्याकाळी रात्री काय म्हणतात खूप लेट झालेला, साडेदहा अकरा वाजलेला आणि थंड खायची इच्छा झाल्यावरती मी बाहेर आले, मिस्टर घेऊन आले बाहेर. आणि आता फालुदा, याला बोलतात फालुदा, मँगो फ्लेवरमध्ये घेतलेला होता पण खूप टेस्टी होता. मी खात नाही जास्त करून आईस्क्रीम, मला नाही जमत आईस्क्रीम, पण खूप छान आणि टेस्टी होती. खूप दिवसानंतर खाल्ली आहे त्यामुळे. तर चला मग असंच नवीन नवीन ब्लॉग बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. Thank you.